इंग्रजी इंग्रजी शिकुया सोप्या पद्धतीने. मी लिहित आहे या वाक्याचे आपल्याला इंग्रजीत रूपांतर करायचे आहे. मीला इंग्लिशमध्ये आय म्हणतात. आय आहे म्हणजे ॲम. I नंतर ॲमचा यूज करावा. ॲम हे सहाय्यकारी क्रियापद फक्त आयसाठी आहे. I am. लिहित मूळ क्रिया लिहिणे, राईट, पण ही क्रिया चालू आहे म्हणून लिहित म्हणजे रायटिंग. I N G प्रत्यय लावावे. रायटिंग. I am writing. मी लिहित आहे. मी वाचत आहे. मी ला आय म्हणतात इंग्रजीत. वाचत म्हणजे वाचण्याची क्रिया चालू आहे. रीड मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लावावे. रीड, रीडिंग, वाचत आहे. Am, I am reading. मी वाचत आहे. I am reading. मी बोलत आहे. मी हे कर मी हे कर्ता, बोलत मूळ क्रियापद, मुख्य क्रियापद आहे, सहाय्यकारी क्रियापद. मीला इंग्लिशमध्ये आय म्हणतात. I am. तर इथं बोलत म्हणजे ही क्रिया चालू आहे, बोलण्याची क्रिया चालू आहे. टॉक, बोलणे म्हणजे टॉक आणि त्याला I N G प्रत्यय लावावे. Talking. I am talking. मी बोलत आहे. I am talking. मी नाचत आहे. मी हा कर्ता, नाचणे हे मूळ क्रियापद आहे, सहाय्यकारी क्रियापद. तर इथे नाचण्याची क्रिया चालू आहे म्हणजे डान्स, डान्सिंग. तर I N G प्रत्यय लावावे मूळ क्रियापदाला. डान्सिंग. I am dancing. मी नाचत आहे. I am dancing. मी जात आहे. मी हे इथे कर्ता आहे. जाणे मूळ क्रियापद, जात आहे सहाय्यकारी क्रियापद. मीला इंग्लिशमध्ये आय म्हणतात. नंतर हेल्पिंग व्हर्ब, सहाय्यकारी क्रियापद घ्यावे, ॲम. तर जाण्याची क्रिया चालू आहे, गो, मुख्य क्रियापद गो आणि त्याला I N G प्रत्यय लावावे म्हणजे जात.
I am going. मी जात आहे. I am going.
अशा प्रकारे आपण छोटी छोटी वाक्य बनवू शकतो.